पण आता सुरुवातीला तर खेकडा भेटला आहे आणि मस्त का कडक पीस आहे आणि जोडप्याचा पीस आहे. एक जो कुर्ली दाखवते, एक कुर्ला आहे, धुवून दाखवतो तुम्हाला. हा मी परत शोधू आहे आहे. तर मित्रांनो लागलेलं आहे. तर जास्त तर वापर आपण ना याचा करू, जो हुक बनवला आहे ना त्याचा. बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो सकाळ सकाळ आलो आपण खेकडे पकडायला आणि खेकडे पकडायला आल्यानंतर ना जेव्हा आपण घरातून निघलो तेव्हा अजिबात पाऊस नव्हता. जेव्हा फली टाकून पाच मिनटं प- आपण चालवले तर लगेच लांबून दिसला मुंबई साईडला पाऊस पडायला सुरुवात झाली, म्हणजे आपल्या साईडला पाऊस येतो भालावर. तर त्याच्यानंतर की जाऊ दे आपण वाम पकडण्यासाठी साहित्य नेलं तर वाम पकडू, खेकडे नाही भेटणार. तर त्याच्यानंतर अजून थोडासा पुढे गेलो, अजून रिमझिमच्यापेक्षा थोडासा मीडियम पडला. मग परत तो जाऊ दे, परत जाऊ आपण. परत तिसऱ्यांदा आलो तर तिसऱ्या डायरेक्ट जोराचा आला, तरी पण आपण आलो आहे. आणि आल्यानंतर ना पाणी सुकायचा टाईम होता अजून, म्हणजे पडल्यानंतर अजून वीस मिनटं सुकलं असेल. आणि वीस मिनटं सुकल्या सुकल्या बघा एवढा बघ क्लिअर आहे. आणि ती आपली फली दिसते ना तिथपर्यंत पाणी पडलेलं आहे आणि इथपर्यंत ओपन आहे. तर आपल्याला एक जोडप्याची वाघील भेटली, बघा मस्त आहे, सुरुवातीचा जोडपा आहे. बघा हा जोडपा आहे सुरुवातीचा पहिलाच जोडपा, कंप्लीट पाण्याजवळ बसलेला. आता तुम्हाला बांधून दाखवते मी, कारण मला वाटलं का जाईल पाण्यात, पाण्यातच होता पण तरी पण थोडासा पाण्यात आणला आपण, तर मग बसलेला दिसला. तर खेकडे कमी भेटतील, पण आता सुरुवातीला तर खेकडा भेटला आहे आणि मस्त का कडक पीस आहे आणि जोडप्याचा पीस आहे. एक जो कुर्ली दाखवते, एक कुर्ला आहे. कारण मी पाऊस पडला ना त्याच्यानंतर विषय सोडून दिलता, कारण घरी जावं असं वाटत होता. पण जाऊ दे, वामची बिल दिसतील, कारण ते पाणी पडल्यानंतर पण दिसतात. एकदम जोराचा नाही पडला पाहिजे, हलका हलका पडला पाहिजे. तर तसा हलकाच पडला. आणि पहिलाच आपल्याला चिंबोरा भेटला आहे, मस्त की धुवून दाखवतो तुम्हाला. हा मेल आहे, हा मेल आहे बघा, मस्त की जोडपा. तर मी आता तुम्हाला फिमेल दाखवते. कुठे कुठे गेली? ही फिमेल त्याची जोडप्याची कुर्ली, जोडप्याची कुर्ली भरलेलीच ना मित्रांनो. जोडप्याची कुर्ली, जोडप्याची कुर्लीमध्ये दोन टाईप भेटतात, एक तर भरलेली भेटते, नाहीतर कोस टाकून झालेली भेटते. तर ही भरलेली आहे. आता आपण असंच सरळ जायचा, आपल्याला जे वामची बिल दिसते ना तशी वाम पकडायची आहे. का लाल भरक आहे, लाल भरक बघा, लाल लाल चिंबोरी. तर चला टाईम नका तर पुढे जाऊ, कारण अजून पाऊस आला तर वाट लागेल आणि पाणी भरला पण वाट लागेल. तर जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण तसंच जवळून आलो. आता पाणी पडतंय आणि पाणी पडलं, पाणी पडून झालं आहे, त्याच्यानंतर ते वाहणारं पाणी ना आपल्या चिखलावर धावतोय. तर आपल्या इकडे बघा पाणी आजूबाजूला काय दिसत नव्हतं आणि आपली फली आलती तर कंप्लीट आपल्या फलीच्या खाली ना एक खेकडा आलता बघा, डायरेक्ट फलीच्या खाली खर्र म्हणजे फाल आपली फली आहे ना घासली खेकड्याला, तर डायरेक्ट असा आवाज तयार झाला. मला लगेच समजलं मला की काहीतरी खेकडा वगैरे आहे. आणि त्याने पण तशी शिंगरा अशी जशी आहेत ना वरती केली ती. तर मस्तपैकी एक जोडपा एक सिंगल पीस भेटलेला आहे. अजून पुढं बघू काय भेटतंय. कुर्लाय कुर्लाय. तर मित्रांनो आपल्याला पहिली वाम लागली, कारण चिखल एवढं पात्र होतं ना काय दिसत नव्हता. तर पहिली तर वाम लागलेले, दणकी दिसते असं वाटते मला. तर बघायला लागेल काढून कशी आहे. आप आपण आपण आऊत मारलेला आहे. आऊत मारून झाल्यानंतर ना जो आपला हुक आहे ना त्याच्या जवळच मारायचा आहे. तर शोधू आहे आहे तर मित्रांनो लागलेले आहे. तर जास्त तर वापर आपण ना याचा करू, जो हुक बनवला आहे ना त्याचा. बघा मित्रांनो गेले, तर परत लागतंय का बघूया. पुढे गेले मित्रांनो असं वाटतंय. तर मित्रांनो बघा गेलेले परत मिळाली, कारण आपल्याला इथे एकदा लागली. नंतर इथे बघा एक चीर दिसत असेल, फट दिसत असेल, तर ती फट्टीजवळ, तर त्याच फट्टीजवळ दिसली. बघा कशी कंप्लीट तोंडाजवळ लागली, दिसते तुम्हाला.
बघा अजून पावर आहे त्याच्यात. हे का अजून पावर आहे त्याच्यात. बघा चाव येते. पहिलीच आपली बोनी मस्त आलेली आहे. डोळ्यात चिखल जाते मारता येईल. अजून पावर आहे त्याच्यात. काम मिळाले आपल्याला, काम केलं पच्चीस. हे का पहिली वामचं केलंय काम, हातातून गेलेली कशी तरी पकडली. आता मस्त किंवा हिचे दात वगैरे चावते बेकार. तर पहिली वाम सक्सेस. आता पुढं बघू अजून काय भेटते. हिला आता आपण ठेवून देऊया, अजून जिवंत आहे ती, ती यातून पळू शकते. बघा अजून जिवंत आहे, हिला कसं तरी मारावं लागेल.
आपण ह्याच्यामध्ये ठेवून दिली. पहिली वाम बघा कसा स्किन फाटली बघा त्याची, आवरी स्किन फाटली. पहिले म्हणजे भेटलेला खेचला तर डायरेक्ट स्किन फाटली. तर जाऊया पुढं काय भेटते ते. तर मित्रांनो बघा काका अजून एक टोलका मिळाला आहे, मीडियम साईजचा आहे, पाऊण किलो एवढा होईल. आणि त्याच्या अगोदर बघा दोन मिळाले आहेत. हा एक आहे, हा एक आहे, तो दीड किलो, हा एक किलो, हा पाऊण किलो, एवढे टोटल तीन झालेत. पाऊस नसता पडला खेकडे पण भेटले असते आणि आपली वाम पण भेटले असते. बघा कशी तीन वाम. तर बघू आपण घरी जाता जाता अजून काय भेटते, जे भेटते तुम्हाला दाखवते. तर तर मित्रांनो घरी आलो आपण आणि घरी आल्यानंतर आपल्या चिंबोरा दाखवतो तुम्हाला. तर या पिशवीमध्ये आपण पाच सहा चिंबोरा भरल्या आहेत आणि आपली जोडप्याची मोठी कुर्ला आहे ना, हा वेगळा ठेवला आहे. आणि ही बघा ही आपली वाम, मोठी वाम बघा मस्तपैकी पहिली मोठी वाम भेटलेली आहे बघा. सीझन कधीच चालू झाला आहे पण आपण आऊत नव्हता म्हणून त्याच्यामुळे आपण लेट चालू झाला आहे. पाऊस पडला त्याच्यामुळे आपल्याला भेटले नाही, पाऊस नसता पडला तर जास्त भेटले असते, खेकडे पण भेटले असते आणि चिंबोर पण भेटले असेल. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.